नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण पाहणार आहोत गवारीची भाजी. तर ही भाजी करायला खूपच सोपी आहे, तुम्हीही करत असाल. तर मी सगळ्यात आधी गवार निवडून धुवून घेतलेली आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये मुठभर शेंगदाणे, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि कढीपत्ता ह्याचं जाडसर कूट करून घेतलेलं आहे आधी. नंतर परत एक राऊंड करून मग त्याच्यात थोडंसं पाणी टाकलं आणि पुन्हा छान बारीक करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला जाडसर जर शेंगदाण्याचा कूट हवा असेल भाजीमध्ये तरी तो मगाशी जसा जाडसर होता तसा टाकला तरी चालेल, पण त्याने भाजी जरा घट्टसर होत नाही. जरा बारीक शेंगदाण्याचा कूट केला की घट्ट भाजी होते जरा. त्यानंतर कढईमध्ये जिरं मोहरी टाकलेली आहे, जिरं टाकलेलं आहे आणि हिंग टाकले आणि जे आपण शेंगदाण्याचं, लसूण आणि कढीपत्त्याचं वाटण केलं होतं ते छान परतून घेतलं आहे. हे वाटण बऱ्यापैकी कढईला लागतं, कच्चे शेंगदाणे असतात त्यामुळं आपण तेलात ते छान परतून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकलेली आहे हळद आणि मसाला, घरचा जो रेग्युलर मसाला असतो तोच. ह्याच्यात हिरवी मिरची जर वाटणाबरोबर टाकली तरीही चालते, पण मी हळद आणि वरून मसाला टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने छान हलवून झाल्यावर आपली गवार आपण टाकतो त्यामध्ये. हीच गवार अशीच मीठ टाकून जरी परतून वाफेवर केली तरी खूप छान लागते, पण मला हवी आहे पातळ, कारण की डब्यांना सुकं दुपारी जेवायचं म्हटलं खूपच कोरडं कोरडं होतं, त्यामुळे मी जरा ओली भाजी करणार आहे. तर छान हलवून घ्यायचं आहे. अशीच तर आम्हाला खूप आवडते, पण जास्त भाजी पुरवणीला येत नाही. मग नंतर मीठ टाकून घेतलेलं आहे. छान हलवून घेऊन 1-2 मिनटं हलवायचं आणि नंतर त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. झाकणावर गरम पाणी ठेवलं तरी चालतं, पण मी डायरेक्टच कोमट पाणी टाकलेलं आहे. मिक्सर धुवून घेतलं, ते पाणी टाकलं आणि नंतर अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. छान हलवून एक उकळी आणून द्यायची आहे छान, आणि नंतर भाजी छान वाफवून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने उकळी आल्यानंतर आपली 15 मिनिटांनी भाजी तयार झालेली आहे. मध्ये मी दोनदा हलवली होती. आता ही भाजी तयार झालेली आहे पूर्णपणे खाण्यासाठी. कोथिंबीर टाकून सर्व करायची. चपाती भाकरी बरोबर खूप छान लागते.